बाई पक्की बिंडोक बाई झाली आहे खरंच ना. मग विचारत नाही पुसत नाही, तीन तीन निर्णय लिहिल्यास. अरे तो मनाकडे सुद्धा उनता माहिती आहे का अण्णा? हम्म ते बिझनेस बाजनेस काय सांगितलं त्यालाच माहिती, दहा लाख रुपये दे म्हणे, कर दे म्हणे. हम्म मी म्हणता अण्णा द्या येते ना तो विचारच करीत भाऊ म्हणतो, त्याच्याकडे वतीन नाही वतीन ते मला माहीत नाही, पण त्याच विचारीच म्हणता तरी येणे खराच तो बिंडोकपणा.
ते जे वय ना ते वय ना, ती पोरणा माय काय लागू नका हो, ती पोरने काहीच चुकी नाही तटी. हम्म भयापणा मग वही घेते नाही काही, जाऊ दे आते. पण मी काय म्हणतो ना ते आते काय करा ना ते सांगा म्हणतो. हो जे वही घे ते वही घे. हो बोली का पैसा आते परत यावा नाहीत, पण आता आते निर्णय पटकन लिहा, काय करा ना काही नाही. तो बडवी ना परत अगोदर निष्ठी घ्या ना, ते दहा लाख रुपये बी जातीन बटत चालणार जाई. हम्म निर्णय निर्णय काय लिहा ना काय म्हणजे, चला ना आत्ते नाते, चला ते दादा बोन गाडी गरज होई, चला म्हणतं आत्ते नाते बळा तटच होई ना, कुठे जावा तो. हा तटे न तटे वडील येसू म्हणतं त्यांनी गच्ची जरी सण ले आय मरी माय खाय ते बडा लाज नाही वाटणी. हम्म म्हणतं बाप ना पूर्ण नाही तर पूर्ण नाही ना, ते आत्यान गाव माहीस ना आटे म्हणा गाव माहीस म्हणतं म्हणा नाक का पिराणा बडवा ले आय मरी माय खायले भडवाले. हा मला बी तेच वाटरा ना, आत्ते नाते निघायला पाहिजे आपण खरंच. हम्म लावाच मी तो दादा बोले फोन लावाच आणि गाडी मागायलाच नाही लगेच बसूत. हा आत्तेच सापडे तो भडवा, नंतर जर पै घ्या ना नाही सापडावा मग काही नाही. हम्म भडवाला सापडवते त्या त्याले बहीण हा भडवा तिने भडवा नाही लाज बी वाटणार नाही म्हातार चोदनाले. हा बहीण अशा जोडसो ना भाऊ खरंच बहीण काही आला बडा भासान बुसा तेल लावत याला डोकं तडकी झाले म्हणतो म्हणा बी, पण काय गण मगच काही करा ना मी म्हणा ते जाऊ द्या. हां एक काम कर बापू, लाव फोन दादावर फोन लाव. हम्म चल म्हणा ये म्हणा घर आपल्या अर्जंट मध्ये जाणार आहे म्हणा.
अहो ते टुक टुक कवय भिडाईन कवय नाही आपले, त्यांपेक्षा चला टू व्हीलरवर. हां लयच मी म्हणे मित्रांनी एक टू व्हीलर जाऊ तर आपण बडा जाण टू व्हीलरवर, का सापडत नाही तो ते मग.
हम्म असं होतं असं. हां त्या रोज बावड्या करता दहा लाख रुपये ये का चांगलं शे, असंच लागा या भडवासले बी. हम्म वजी मात चढेल होतं ना हे ठगुले बी. हम्म चांगले असंच पाहिजे. संगी हाऊस टाईम शे म्हणतं. हां लोखंड गरम शे द्या थोडा मारी. हम्म वजी मात शे नाही वजी खार करत नाही म्हणाला. लावस मी बावड्याला फोन, त्याला सांगत सटक जाणून तटेन. हम्म मग कसा नाक वरी कर चालतंस या गावमा तेच दगस मी.
हा पण तू तू तुम्ही कोण बोल राहत म्हणतं ते सांगा ना पहिले. हां मग तुम्ही सांगितलं ते बटं खरं आहे, पण मग तुम्ही बोली कुठे राहणार, कोण शेत तुम्ही, काय नाव आहे तुमनं?
कोण बोली राय ना आय म्हणतो ना नाही शे, पण काय सांगी रानू ती कांदी नायक निघ नवी तर पटकन निघ, नाही तर अर्धा तास मग तुझं सापडी घ्या तर तुना ज्या पैसा शे तुनाकडे त्या बी जातील आणि तुला पोलिसेस ना हवाले बी करतील त्या. बाकी तुनी मर्जी भो, ऐक नवी तर ऐक, विश्वास ठेव नवी तर ठेव.
बहीण फुकावगड्या असे बी आडे राहायचं काय बेटा ते कवे ना कवे तर निघणंच होतं आपले. हम्म, निघणं पडे पाहू फुकाव बरं ये फोन लागणार नाही तर बहीण का रे वीस लाख रुपये असाच निघ जातात. हां आणि वरती नाको जेलमा बसायचं ते वेगळंच. तर आको तो भाऊ बहिणा जेलमा तर ठीक होतं, पण तो भाऊ माहीत पण ना. हां तो डॉन तर मला मारीच टाकी बहिणा भाऊ. चाल भाऊ आवर पटकन जाऊ दे फुकाव शिलकाव तर. अय मी काय म्हणतो आवर म्हणतो पटकन आवर बरं का. हां पुढच्या दोन मिनिटात तुझं आवरलं गेलं पाहिजे, आपल्याला बाहेर जायचं आहे लवकरात लवकर. हां बाहेर गावी जायचं आहे आपल्याला. ते पैशांची बॅग घे आणि तुझे काय वस्तू घ्यायच्या ते घे लवकर आणि चल निघ इथून. हा कुठं जायचं आहे एवढी काही कामं करताय गड्या तुम्ही? हां माझे कपडे बी राहिले तिथंच, माझा मेकअपचा किट राहिला आहे पूर्ण. मग किती महागाचा होता बरं, तुम्ही किती महागाचा घेऊन दिला होता? एक तर जेमतेम कसे तरी घेऊन देता आणि आता काय करू राहिले, कुठे जायचं ते सांगा पहिले. बाई ना रब काढीन दिसू ना तुले, तुला सांगेल समजी नाही राहणार का? हां गुपचूप चाल म्हणतो मना मागे, नाही तर तू आट राह चाल नो ये ना इथे ये, नाही तर शिलागता ती. तू तुम्ही नेहमी असंच करता, नीट बोलत नाही काही नाही, नाटकं नको करू आता, निघ चाल.
बाई अक्का हो, दरवाजा तर उघडाचे पिन.
हम्म वतीन ना मरे माय खायचो गरमाच वतीन. दरवाजा उघडा दाखाय राहणार ना. हम्म नाही तर लायसन जातात पराड व्हायला राहतात ते. चला पटकन गरमाच दगत भडवासले. हा रानम्याच्या दिवशी गाय ना खरं सांगत मी अशी खूपशी जर सुचले मरी माय खाय त्या भडवाले असं आता आत्मा नाही तया करा म्हणतो म्हणाला. हं
चला मी आईच्या बडवाले त्यांनी बहिणा खरंच सापडी यार इथला धोप ठेवतो ना त्याले. त्या रोजच त्यांनी बहिणा बडवाले ना मट्टा काल बांधा बडवाले काही ना त्यांना कुर्ता इथला साला करा.
ए यारा यारा काय मार नका, चला गरमा चला दगोत बाई ना कथा वाढायला कथा नाही बडवा.
अहो आता तरी सांगा म्हटलं का बरं एवढ्या घाईघाईमध्ये घेऊन आले तुम्ही? हां माझे सगळे कपडे आणि ते कसं जायचं आपल्याला घ्यायला ते आता सांगा. आणि बहिणा कोणता जमाना पैदा होईन काय माहीत झाला, कपडा कपडा आणि बहिणा वस्तू का तेच दखाव तिले, माणूस मोरा माणूस काय काय पात करा ते नाही दखावत. अरे बिंडोक मला कोणीतरी फोन करा होता की म्हणे अक्का अण्णा त्या ईला गेले आणि त्या आपलं घर यावतात. आता एवढा वीस लाख रुपये आपल्याकडे शेतस, आई जर तेसले माहीत पडतात आणि आपण जर सापडी जातो तर पैसा बी जातात वरती तिने आपले जेलमा बी घाल देतात. हां मग आणि आता मी मित्राला फोन लावा तर त्या म्हणे खरंच इला गेलेत म्हणे घर तुम्हाला तेवढे. मग मी बिंडोक त्यानं कुठं सांगितलं तुम्ही तुला पटकनावर पटकनावर असं, मग बाई ना फायदा फायदा होईना का नाही, नाही तर काय आहे तरी सापडी जातो ते. माय वास होतं का, बरं झालं बिन नाही सापडलं ते. हां मग म्हणून तुला सांगत होतो पटकनावर असं. आता इथून पुढे बी ना पटकनावरच जाय, मी जे सांगेल ते ऐकत जाय. हां बिंडोक सारखं स्वतःचा दिमाग नको लावत जाऊ. हा ना मग काय काही बी नका बोलत जा बिंडोक ने बांडोक म्हणे. चला.
काय रे बापू दगतून मांगलदार विंगलदार शेतच का त्या? हां कदा बटेल बिटेल होई ती ती सांडा दक ना नको ती सांडा होईना ते कधी.
काय नाही हो बी ना अक्का, काय नाही म्हणतो घरमा कोणीच नाही आहे. हम्म कपडा तर जागा होता काय राहणार म्हणजे जायला नाही होणार त्या. हो वयंवर कपडा तसं तसं सुकायला टाकेल, कुठतरी बाहेर जायलेत वाटतं.
जाऊ दे ना, जाऊ दे त्या रानम्यातले कुठे जातीन त्या फिरी बोडी गरज येतील ना आणि बापनच घरी ना बडीच असले कुठे जागाचे दुसऱ्या ठिकाणी. मग हम्म गया तीन मरी माय खायचो हराम ना पैसा उडावाले. हां हाटल्या उठल्यास मग खावायला गया होतीन बाहेर न सवय पड जायचे जिबले घर ना काय बोलला का? अ तात्यार तू काय डोक्याला हात लाईन बटणार आहे बाई सोड रे ते टेन्शन. हा अरे करोड रुपयांना मालिक शे म्हटलं तू आज आणि तू डोक्याला हात लाई बटना का? अरे शेलगावता तर बाई ना अख्खा जमाना गया झाला तुला आला मग टेन्शन करी करी आता काय टेन्शन लिरा. हम्म नाही ना बडवा गया तर गया ना, काय वा टेन्शन लिहास? हा इकायचे झाला बडा इकायचे फुकायचे काय वा टेन्शन नकली हो. काय रे दादा मग काय सांगितलं म्हणतून पाहुणा त्या बरोबर शे ना? काय वा टेन्शन लिहास तुम्ही इकाय जाई काय वा टेन्शन नकली हो. त्याला मन करता गण करत होतो तू आता त्याला खाता नाही ना बडवाले त्याला तो तुम्ही काय चुकी तडे मग नको डोकं हात लावू. हां मी काय म्हणणार ना ते ऐकी राहा ना.
<laughs> हा नाव बी नाही किराणू ना काय करत जाते. पहिलं बडवाला कोणता काय नाही करत म्हणतं. हां राहू दाखलता होता त्याची माय मरी काही मी दुसरं लग्न करेन या बडवान कुठता. मी म्हणतं दुसरी बायकाची येस नाही काय यस यांना सांभाळ करत नाही करत. हां याला कुठता काय हाल अपेष्टा मी भोग्यात आणि यांना मला असा दिन दाखडात. मीन बरोबर या अक्का तू नाही ऐकली तर मी म्हणतं नाही तर लग्न पहिले ना बट यांना नावावर कर द्यावा तुम्ही. पण खरंच तू ना ऐकली तर ते आज मला काम पड म्हणतं.
मग दादा अशीच रात म्हणतं टाईम टेबल कवय काय साथ सोडदी सांगता येत नाही दादा. हां मग आज तू नाही जीवले धरतानशे म्हणता घर वावरे नाही तर कथा जाता कथा काय करता म्हटलं. हां जाऊ दे आते मी काय म्हणणार नो लाव हे गावना सरपंचले बी फोन लाव, पोलीस पाटील पट्टातले बोलाव म्हणता आटे त्या रानमार येते ना संध्याकाळी लगेच फे फेरपासला मोक्या कर द्यावा ना. हम्म आणि एक रुपया सुद्धा द्यावा नाही म्हणा तुला जमीन ना म्हणा. हे बाकी ना बट व्यवस्थित नाही का पैसाच ना बिसायच ना हां ते सुद्धा व्यवस्थित करले जो बट पैसा हिसकाले येतो बडवा पाहिजे आणि गांडवर लात मारीन हाकले देतो म्हणतो त्याले.
नाही त्याले त्याला तर दखना बिन कशा हाल पाडस मी दाख तू. मी म्हणलं अशा बेकार हाल पाडस नाही याले याले तू विचार नको करीस या बडवाले ना कुत्रा अडकावाने म्हणतं येणार. हं मना जोडीचं ई ना हो याला पाणी सुद्धा देवाने म्हणतं मी.
तुले काय करणं आहे ते नंतर करीस म्हणतं. आते ना आते पहिले मी सांगन ते कर. ते पोलीस पाटील आणि सरपंचले फोन लाव बोलाव तू. हां याला अजून स्वाद सोडणार नाही आहे येले येले पोलीस चष्माच देस म्हणतो मी. हम्म, अरे तात्या फोन लाव तू खरंच. आणि आहे ना बडा आणि बडवानी याला काय वाटे की हां यांना कोणीच नाही शे असं. अरे बडा म्हणा तू बोल माशी आहे म्हणा. तू लाव पोलीस पाटीलले फोन लाव आणि सरपंचाने फोन लाव बोलावतो असले आटे.
अहो नाही, पण मग आपण डायरेक्ट पुण्यालाच गेलो असतो ना, इथे का बरं घेऊन आले बरं? हे कोणती जागा आहे, काय आहे, कोणतं गाव काय माहिती गड्या, तुम्ही कुठे बी घेऊन येता. अहो बिंडोक, तुला नाही माहिती. हां, तुला काय वाटणं पुण्याला गवत आणि त्या पुण्याला येवा आपल्या मागे मागे. अरे तू अक्काला वय कसं काय म्हणतं, अक्कासारखी चत्रीबाई कुठे दाखल नाही मी, मला माहिती ना. म्हणे आत्याशी बाई ती जरी जुना जमान्याने राहिली ना तरी म्हटलं चांगले चांगले शिकेल गेले असलं ना, मग हात धरली म्हटलं. हो चांगले नाही, मला माहिती ना ती अक्काना स्वभाव बी आणि ती किती हुशारशी असं. हा का, मग आता पण किती दिवस राहायचा इथं? हां, आपली ओळख नाही काही नाही, कसं काय करायचं आता? तो नाही काय टेन्शन लिहिलं अरे वैक पायक ना आपल्या काय सगळं असं कमजोर नाहीत का बिंडोक ना माईकच्या वासाला. हां, दोन चार रोज राहसूत बडं प्रकरण शांत होईना का मग जासूत. तडे बाई तडे पुण्याला न्यारा राखतो डोकाला ताण तीन साला तो नवरा, त्यांना पैसा न्यारा देणार आहेत. हां, नाही ते काम करतो तू आठ दहा दिन आठच राहीस, मी एक रोज जाईस चाल चालू पुण्याले. त्यांना पैसा द्यायला जाणार पडतील. जागड्या मी नाही राहणार इथं, अं, एकटी कोण राहील एवढं? नाही नाही, मला बी सोबत घेऊन चला. हां, अजून खावा ना काम शेतडे सोबत लई चला म्हणे. जा म्हणजे मी नाही राहणार बरं, पहिले सांगून देते. हां, इथं ओळख नाही पाळख नाही काही नाही, मला काय माहिती नाही. हां, कोणी येऊन गेलं वाय गेलं, मी एकटी दुकटी काय करू इथं? हां, वा काय राहतात नाही काठी खाई जाते ना तुले भाई ना इथली भेराणी ती. हां, शॉपिंग करायला टाईम लागेल पुढे पुढे येस ना, तवय नाही तुला भीती वाटस का? तवय तर एकटी एकटी जास पुन्हा मा. हां, हा मॉल तो मॉल सतरा मॉल तर टिपी असतो दिनभर मा. जागड्या तुम्ही माझ्याशी डोकं नको लावा म्हणतं. हां, मला काय माहिती नाही. तो तुम्हाला काय समजता, एकटी दुकटी बाईला सोडून जाता, तुम्हाला काय वाटत बी नाही का? हो मोठ माय लई जासू तुला बी सांगेल लई जासू, पण आता डोकं नको खाऊ म्हणतो तू. हां, आणि या पैसा गुच्चूप याला पाड म्हणतं, कॉटना खाड्याला पाड. हां, रात तर पास करले पहिले, पुढलं पुढलं दाखाई.